हा.
आत्मवंदन सर्वांना. मला ओंकार ध्यानाचा अनुभव सांगायचा आहे. सगळ्यात पहिल्यांदा मी नीता मॅडमना खूप खूप धन्यवाद देईन की त्या इतक्या छान पद्धतीनं ओंकाराची साधना करून घेतात आमच्याकडनं, जे की इतर वेळी एकटं करत असतानाची अनुभूती वेगळी आहे आणि त्यांच्यासोबत करतानाची वेगळीच असते. ती ऊर्जा जाणवते खूपदा.
हो.
तर खूप खूप धन्यवाद मॅडम तुमचे. मी अनुभव पहिल्यांदा असं सांगेन की सुरुवातीचा जो ओंकार म्हणजे मॅडमनी सांगितलं होतं की किती वेळ लागतो ते सेकंद मोजून ठेवायचे होते. तर श्वासाची संख्या आणि ओंकार म्हणायला किती सेकंद लागतात. तर मी ओंकार क्लास चालू होण्याआधी श्वासाची संख्या मोजली होती. ऍक्च्युली मी अधूनमधून करत असते स्वतःच्या ध्यानात ओंकार, पण आपल्या ग्रुप सोबतची एनर्जी वेगळीच आहे ओंकार क्लासच्या. तर माझ्या श्वासांची संख्या एका मिनिटामध्ये 8 होती आणि जे ओंकार म्हणायची जी काही सेकंद होते ते 17 सेकंदात ओंकार म्हणत होते.
हो हो.
आणि आता पूर्ण महिनाभर म्हटल्यानंतर ना, आता मोजल्यानंतर ना श्वासाची संख्या कमी झाली आहे एकनी. श्वास एका मिनिटात 7 होतात आणि ओंकार माझा 21 सेकंद होतो. म्हणजे खूप फरक पडलाय. आणि जे आपण म्हणतो ना संथ जे काही आपला श्वास आहे, म्हणजे कितीही धावपळीचं काम करू दे किंवा कितीही स्ट्रेस असं म्हणता येणार नाही, पण काही गोष्टी केल्या तरी तो संथच असतो. म्हणजे दिवसभरात असं होतं बऱ्याचदा की श्वास आता जाणवतच नाहीये. म्हणजे ध्यानाच्या वेळी न जाणवणं गोष्ट वेगळी आहे, पण हे ओंकार क्लास केल्यापासून तो अनुभव जाणवतो की दिवसभरात असं कधी अवेअरनेस मध्ये आला आणि श्वास, अरे श्वासच जाणवत नाही, असं बऱ्याचदा होतं.
हो.
म्हणजे खूप संथ झालाय, त्याचं स्पीड खूप कमी झालंय आणि अवेअरनेस वाढलाय खूप. म्हणजे जसं ओंकार क्लास करते तसं म्हणजे इतर वेळी आपण पॉझिटिव्हिटीमध्ये राहतो सगळं आहे, पण बऱ्याचदा काय होतं, काही घरी काही असलं तर आपलं कसं होतं की तेवढी आपली कन्सिस्टन्सी राहत नाही की जाणीवेत राहण्याची म्हणा किंवा नेहमी पॉझिटिव्ह मध्ये राहण्याची. तर ओंकार क्लास करते तेव्हापासनं ती जाणीव जी म्हणतो आपण ती खूप जास्ती वाढली आहे. आणि शांततेत, म्हणजे जे काही आहे ते शांततेत. म्हणजे याच्या आधी व्हायचं की कधी कधी रिॲक्ट होतो आपण काहीतरी गोष्टींनी किती जरी म्हटलं तरी, पण ओंकार क्लास चालू झालाय तेव्हापासून असं झालंय की कितीही सिच्युएशन येऊ दे की ठीक आहे होईल, म्हणजे एवढं काय असं होऊन जातं.
हो.
म्हणजे ते खूप अनुभव येत आहेत. दुसरं की मॅडमनी ते कॉम्बिनेशन मध्ये जे चालू केले की सकाळी चक्रा ध्यान आणि आपलं संध्याकाळी ओंकार, तर त्याच्यात मध्यंतरी मला वाटतं 11 तारखेच्या ह्याच्यात एक मुद्रा सांगितली होती करायला ओंकार करताना. तर ते परा पश्चंती मध्यमा वैखरी, तर त्या परेतनं जो काही ओंकार आहे त्याची अनुभूती खूप वेगळी अनुभवायला मिळाली की म्हणत होते मी ओंकार, पण ती मुद्रा केल्यानंतर पहिले 1-2 ओंकार आले नेहमीप्रमाणे आणि त्याच्यानंतर ते परेतनं त्याचा ओंकाराचा नाद चालू झाला आणि तोंडावाटे आवाजच फुटत नव्हता, पण आतमध्ये ओंकार चालू होता, ते जाणवत होतं.
आणि श्वास संपल्यानंतर आपण पुढचा श्वास घेतो, घ्यायला लागतो, तोही घेत होते, पण ओंकाराचा आवाजच येत नव्हता. म्हणजे खूप पूर्णपणे जाणीवेत होते, तरीही हे होत होतं. तर ती एक वेगळी म्हणजे माझ्यासाठी मिरॅक्युलस आणि मॅजिकल मोमेंट होता तो, की अरे असं कसं काय होतंय, असं झालं होतं. पण खूप मस्त अनुभव होता तो. आणि त्याच्यानंतर ना तर ओंकाराची गोडी म्हणतो आपण किंवा दिवसातनं ना कमीत कमी एक 10-15 मिनिटं तरी ओंकार म्हणावाच वाटतो. म्हणजे असं नाही की संध्याकाळच्या आपल्या क्लासला, दिवसभरात कधी ना कधीतरी एकदा म्हणावा अशी इच्छा होते आणि ती होऊन म्हणजे म्हटला जातो. आणि मॅडमनी जे मंगलम स्पेस सांगितलं, तर ओंकार क्लास जेव्हापासून आपल्या ग्रुपसोबत करतेय, तर त्या मंगलम स्पेसमधली मला माझ्या ऊर्जा वाढलेली जाणवते मंगलम स्पेसची, की जसं pyramid च्या एरियात आपल्याला ऊर्जा जाणवते, तशी माझ्या मंगलम स्पेसमधली ऊर्जा ओंकाराच्या ध्वनीनं वाढलेली मला जाणवते. तर खूप म्हणजे अगणित आहेत तसे सांगायचे तर ओंकाराचे फायदे, त्यातले त्यात मी जे महत्वाचे आहेत ते सांगितले.
<chuckles>
शारीरिक आजार तसं काही नव्हते, त्यामुळं त्याच्याबद्दल मी काही उल्लेख करत नाहीये. पण जी वेगळी अनुभूती म्हणतो आपण ऊर्जेच्या लेवलला, ती खूप जाणवते ओंकाराने. झोप वगैरे लागणं किंवा शांत वाटणं हे तर सगळ्यांना होतच असणार आहे, ते बाय डिफॉल्ट म्हणजे साईड इफेक्ट म्हणू आपण तो एक ओंकाराचा, की तो होणारच आहे सगळ्यांना. पण ते सोडून जे अद्भुत अनुभव आतनं जाणवतात आणि बाहेरचे पण. आणि माझ्या घरी एक मनी प्लांट आहे, तर ते ओंकाराच्या जिथे माझे मंगलम स्पेस आहे तिथेच ते आहे. तर ते ना खूप वेगळ्या पद्धतीनं ग्लो झाले, असं त्याची पानं आहेत ती खूप अशी चमकदार झालेत. ते आधीही होतं, पण आता त्याची पानं जास्ती चमकदार दिसायला लागले. तर मला वाटतं त्या ओंकाराचा इफेक्ट त्याच्यावर पण झाला.
हो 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 हो.
तर खूप खूप धन्यवाद.
<chuckles>
आणि आपली ग्रुप एनर्जी तर आहेच आणि नीता मॅडमची ऊर्जा पण त्याच्यात आहे, त्या इतक्या सुंदर पद्धतीनं घेतात class. Thank you, thank you madam.
Thank you, thank you. आणि आम्ही याच्यावरती संशोधन करतो की आम्ही योग प्रवीणची जी एक्झाम देतो त्यावेळी आमचं एक संशोधन असतं आणि ते वेगवेगळ्या प्रकारचं असतं.
हां.
तर आमच्या सुरुवातीला बरेच जण एक झाड रोप घ्यायचे कुठलं तरी आणि त्याच्याबरोबर ओंकाराचं उच्चारण गुंजन करायचे म्हणजे.
हं. ओके. हां, हां, हां.
आणि त्या रोपामध्ये जाणवणारा जो 2 महिन्यातला बदल आहे तो, आणि तसंच सेम दुसरं झाड आम्ही लावून ठेवायचं बाजूला आणि त्याला आम्ही ओंकार ऐकवत नव्हतो म्हणजे.
हं. हं.
तर त्या दोन्हींमधली तफावत आम्हाला खूप जाणवायची अशी.
हं, हं.
त्यामुळं सजीव म्हणजे झाडं झुडपं असेल तर त्याच्यावरती सुद्धा ओंकाराचा खूप मोठा इफेक्ट होतो. ही गोष्ट अगदी सत्य आहे.
हो.
म्हणजे तुम्ही मनी प्लांटचं सांगितलं तसं मी माझ्या घरात एक मी जिथं ओंकार नेहमी म्हणते तिथं तुळशीचं रोप आणून ठेवलंय मुद्दाम, आणि त्याच्यातला बदल मला जाणवतो आणि इतर ज्या तुळशीचे रोप आहेत त्याच्यातला बदल, हा ते दोन्ही मला फरक म्हणजे नेहमीच असं.
हां. म्हणजे मला फीलिंग्समध्ये पण जाणवतं. म्हणजे ते झाड नेहमी तिथंच ठेवलंय मी आधीपासून पण आहे. पण जसं घरात लहान मूल असल्यावर आपण बाहेरनं आल्यावर मुलाकडे बघितल्यावर कसा आनंद होतो, तसं त्या झाडाकडे कधीही बघितलं ना आता, की ते इतकं छान ग्लो करते की त्याच्याकडे बघून आनंद आपोआप आतनं आनंद निर्माण होतोय.
<chuckles> हं.
तर तो वेगळी म्हणजे अनुभूती ती एक आली वेगळ्या पद्धतीची.
नाही. हो, हो. नाही आहे. हा प्रयोग आमच्या संस्थेत चालूच असतो कायम म्हणजे असं.
खूपच छान. हो.
आणि खूपच छान तुम्ही तुमचे हायर लेवलचे सगळे अनुभव एक्सप्लेन केले आणि त्यात मंगल मॅडमचा खूप मोठा सहभाग आहे.
हो.
म्हणजे ज्या चारी अवस्थांमधून ओंकार उच्चारायला लावणे किंवा बाकीच्या आणखीन गोष्टी, म्हणजे संशोधन त्यांचं स्वतःचं पण ते खूप आहे.
हो. हो.
मी फक्त माझ्याने एक छोटंसं काम करायचा प्रयत्न करते.
नाही मॅडम, ते छोटं नाही, ऍक्च्युली मोठं आहे.
<laughs>
म्हणजे तुम्हाला वाटतं तसं छोटं, म्हणजे खूप मोठं आहे आणि त्याचा खूप फायदा होतोय. म्हणजे सगळ्यांना होतच राहावा. तुम्हाला तर अजून त्याच्या चौपट होऊ देत, बाकीच्यांना होते त्याच्यापेक्षा होतच असणार आहे.
नक्की नक्की
निसर्ग नियमाप्रमाणे तुम्ही देताय तर भरभरून मिळणारच आहे.
नक्की.
पण खरंच खूप छान आणि अमूल्य असं, म्हणजे त्याला काही शब्द नाही आहेत. इतकं छान तुम्ही ती साधना करून घेताय सगळ्यांकडनं, तर खूप खूप धन्यवाद तुमचे.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. <laughs> Thank you so much. आता आणखीन कोण करणार आहे तुमचे अनुभव शेअर?
अनुजा मॅडम.
हो, मी आहे.
हा, बोला. नमस्कार मॅडम.
आत्मवंदन.
व्हिडिओ सुरू राहू द्या मॅडम.
येतोय का आवाज?
हो, ये.
हो. सर्वांना आत्मवंदन. सर्वप्रथम मंगल मॅडमना धन्यवाद आणि नीता मॅडमना धन्यवाद आणि ग्रुप एनर्जीला खूप खूप धन्यवाद. पहिल्यांदा तर मी ओंकार डिसेंबरमध्ये जॉईन केला होता. तो 15 दिवसाचा होता. तेव्हा नवीन मॅडम सगळ्या नवीन साधकांना सांगतात की ओंकार जॉईन करा. तर मी पण पहिल्या दिवशी काय केला नव्हता. 2 दिवसानंतर मी जॉईन केला होता. आणि पहिल्याच दिवशी मॅडमनी सांगितलं दीर्घ श्वास घ्या आणि ओंकार म्हणा. तर पहिल्या दिवशीच मी मॅडमना म्हणजे सगळ्यात शेवटी ना मॅडम म्हणलं कसा होता अनुभव, तर मग कुणाला काही शंका आहे का? मग मी म्हणलं मॅडम मला ना ओंकार म्हणताना असा दमच लागतो डायरेक्ट, मला पूर्ण एक श्वास घेतल्यानंतर तो पूर्ण श्वास होईपर्यंत माझा एक ओंकार पूर्ण होत नव्हता. तर मॅडम म्हणल्या की तुम्ही नवीन आहात तर हळूहळू होईल. तर मग मी तो पूर्ण साधना केली डिसेंबर महिन्याची पूर्ण. आणि त्यानंतर आत्ता omkar dhyan म्हणजे ओंकार साधना करते. त्यावेळी माझा ओंकार म्हणजे दम वगैरे तर पहिल्यांदा खूप लागत होता, पण सवय नव्हती. एक पूर्ण दीर्घ श्वास घ्यायचा, हळूहळू सोडायचा. त्यानंतर मॅडम जे शिथिलीकरण सांगतात ना शरीराचं, त्याच्यामध्ये मला खूप मस्त म्हणजे एकदम छान अनुभव येतात की ओंकार म्हणण्याच्या अगोदरच माझी बॉडी शिथिल होते. जे काय दिवसभराचा ताण, मोस्टली मी पूर्ण दिवसभर लॅपटॉपच्या समोर बसलेली असते, त्यामुळे मला असं ते ओंकार ध्यानामध्ये मॅडम जे पूर्ण बॉडी रिलॅक्स करा हे शब्द म्हणतात, एक एक अवयवांवर आपण लक्ष केंद्रित करतो आणि नकळत आपण आपल्या त्या अवयवांना बघतो, कारण इतर वेळी आपण तसं त्या अवयवांना बघत नाही, किंवा केसांचे मुळं म्हणा किंवा पायाची नख, कानाची पाळी किंवा जबड्याचा भाग वगैरे असं मॅडम एक एक जे अवयव सांगतात आणि त्याच्यात आपण आपलं कॉन्सन्ट्रेशन करतो. तर ते खूप म्हणजे इफेक्टिव्ह आहे माझ्यासाठी, कारण मी पूर्ण दिवस ना लॅपटॉपच्या समोर बसली असते आणि माझा खूप स्ट्रेस नकळत आलेला असतो तो बॉडीमध्ये, म्हणजे काही शारीरिक हालचाल केली तरी सुद्धा. तर तो माझा शारीरिक स्ट्रेस आहे ना तो ओंकार ध्यानानं कमी झालाय. आणि त्याच्यानंतर जी झोप लागते आणि पूर्ण दिवसभर स्क्रीन टाइम असल्यामुळे ना डोळ्यांना थोडाफार त्रास होतो, तर ह्या ओंकार ध्यानामुळं माझं पूर्ण बॉडी रिलॅक्स होते आणि खूप शांत छान झोप लागते. तर हा खूप मोठा अनुभव आहे. नाहीतर इतर वेळी माझ्या डोक्यात पूर्ण विचार चालू असायचे झोपायच्या वेळी, पण आता आणि तो मी माझ्या मनोगतामध्ये पण सांगितलाय की ओंकार ध्यानामुळे ना माझी ध्यानाची बैठक मजबूत झाली. हा खूप महत्वाचा अनुभव आहे, कारण जेव्हा आपण रात्री ओंकार ध्यान करून झोपतो तेव्हा आपोआप पहाटे त्यावेळेला जाग येते. 4:30चं आपलं जे ध्यानसत्र आहे त्याला आपोआप जाग येते आणि ते ध्यानाची बैठक बसते आपली. त्यामुळे मी सगळ्या नवीन साधकांना विनंती करेन की हा माझा अनुभव आहे, तुम्ही पण मग कंटिन्युटी पाहिजे की रात्री ध्यान करून झोपायचं आणि सकाळी उठायचं, म्हणजे आपोआप उठलं जातंय. त्यासाठी खूप खूप धन्यवाद. आणि पहिल्यांदा ग्रुप एनर्जीचे धन्यवाद यासाठी की ग्रुप एनर्जीमुळे आपण, तुम्ही एकटे पण ओंकार म्हणत असाल पण ग्रुप एनर्जीमुळे त्या ओंकाराला अजून जास्त बळकटी येते. त्यामुळे खूप खूप धन्यवाद नीता मॅडम, मंगल मॅडम. आणि यावेळीचा अनुभव सांगायचा म्हणजे यावेळी एक योनी मुद्रा सांगितली होती, त्या योनी मुद्रेमुळे माझ्या पूर्ण शरीरातले अवयवांची हालचाल झाली होती, पोटातले अवयव बाहेर म्हणजे ते वरती वरती येत आहेत असं वाटत होतं. तर त्या अनुभवासाठी ब्रह्मांडीय ऊर्जेला खूप खूप आभार आणि मंगल मॅडम, नीता मॅडम आणि ग्रुप एनर्जीला खूप खूप धन्यवाद. Thank you.
धन्यवाद, धन्यवाद मॅडम. तुम्ही मनापासून श्रद्धेने करताय त्यामुळे अनुभव वेगवेगळे आहेत तुमचे.
<laughs> Thank you.
धन्यवाद. अजून कोण शेअर करणार आहे का की आपण पुढचं काय? 7-8 मिनिटं आहेत अजून आपल्याला.
श्रद्धा मॅडम, तुम्ही करताय का?
हा, जुन्या साधकांनी
नाही मॅडम, नवीन साधकांना काही अनुभव शेअर करायचे असतील तर.
नाही, जुन्यांनी बोललं तरी सांगा.
नवीन साधक आहेत.
हो.
नवीन साधक आहेत त्यांना आधी हे करू दे. नवीन साधक आत्ता मार्च मध्ये केलेले.
थोडेफार जे काही तुमचे अनुभव आले असतील ते कृपया शेअर करा.
कोण बोलणार आहे का? सविता धर्माधिकारी मॅडम, तुम्ही बोलताय का?
बोलू शकते मॅडम, पण व्हिडिओ नाही ऑन करता येणार, मी तयारी नाही केली.
बर बर, बोला, सांगा तुमचा अनुभव.
हा, आत्मवंदन सगळ्यांना. मंगल मॅडमना आत्मवंदन, नीता मॅडमना आत्मवंदन. ओंकार क्लास तर खूपच सुंदर चालू आहे. मी बऱ्याच महिन्यांपासून करते आहे. मध्ये एखाद दुसरा महिना गॅप झाला होता, पण तरी पण बऱ्याच महिन्यांपासून मी ओंकार क्लास करते आहे. मन शांत होणं, शांत झोप लागणं, जसं मॅडमने सांगितलं तसं हे तर फायदे आहेतच याचे. पण ध्यानामध्ये खूप जास्त छान प्रगती होतीये ओंकार करताना. ध्यान छान लागतंय, पटकन ध्यान लागतंय. मॅडमने जे ओंकाराच्या वेगळ्या वेगळ्या अवस्था सांगितल्यात, अ दीर्घ, उ दीर्घ, म दीर्घ, त्याचे वेगळे वेगळे फायदे जाणवतात. आणि व्हायब्रेशन अगदी म्हणजे डोळ्यापासून कपाळापासून जे असे व्हायब्रेशन सुरू होतात ते मस्तिष्कापर्यंत, सहस्रार चक्रापर्यंत खूप छान व्हायब्रेशन जाणवतात. नंतर ओंकाराच्या चार अवस्थांवरचे जे आपण ध्यान करतो त्यावेळेस इतकं सुंदर ध्यान लागतं की खूपच सुंदर ध्यान लागतं त्यावेळेस, आणि इतकं पटकन ध्यान लागतं की बस, अजिबात वेळ लागत नाही. तर अशी माझी ध्यानात जास्त प्रगती झालेली आहे. बाकी तर सगळ्या गोष्टी आहेतच, म्हणजे शांत जाणवते ते, ही सगळ्यात मोठी माझ्यासाठी गोष्ट आहे. ध्यानात छान प्रगती झाली आहे. नंतर हे जे आपल्याला टायमिंग नोट करायला सांगितलं होतं त्याच्यातही प्रगती झालेली आहे. आधी मला एका मिनिटात श्वासांची संख्या खूप जास्त होती, आता ती 13 वरती आलेली आहे. आणि ओंकार पण खूप दीर्घ होतोय आता, छान होतोय. आत्ताच जवळजवळ 17-18 सेकंदाचा ओंकार होतोय माझा. अशी एकंदरीत खूप छान अनुभव आहे माझा. सगळ्यात छान म्हणजे ध्यानामध्ये छान प्रगती होती, ध्यान छान लागतं पटकन ओंकार करताना. धन्यवाद सगळ्यांना.
व्हेरी गुड, खूप छान.
धन्यवाद सर.
धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद.
शेवटचे 5 मिनिटं अजून एकदा आपण ओंकाराचंच उच्चारण करूया आणि त्यानंतर शेवटची प्रार्थना. पुन्हा एकदा कोणत्याही ध्यानात्मक आसनात बसा. पाठीचा कणा सरळ, मान सरळ, डोळे अलगद मिटलेले. काय बोलते का कोण?
हा, मी म्हटलं रेकॉर्डिंग बंद करू का आता?
हो हो हो. आणखीन एक दीर्घ श्वास घ्या.